कसं बरं नेमकं? कारण मन हे खूप चंचल आहे ना. नेहमी मन सांगतं आपण असं करूया, हे करायचं, ते करायचं, याचा द्वेष, याच्याविषयी असं वाटतं, किती त्रास हा मनाचा, कसं थांबवायचा हा त्रास. याविषयीच अर्जुनाला सुद्धा हा प्रश्न पडलेला. अर्जुन म्हणतो श्रीकृष्णाला, हे श्रीकृष्णा, माझं मन चंचल आहे, मी काय करू, कसं आवरू या मनाला? अहो भगवंता, मी वाऱ्याला आवर घालू शकतो, पण मनाला आवर घालणं फार अवघड होतंय मला. श्रीकृष्ण हसत म्हणले, अर्जुना, त्याने उत्तर दिलं प्रश्नाचं, कसं तोडगा काढायचा म्हणे. ते म्हणाले की अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येण च गृह्यते. तू म्हणतोस ते बरोबर आहे, मन खूप चंचल आहे, खूप बलवान आहे, पण काय करायला हवं? वैराग्य आणि अभ्यास, दोन गोष्टी सांगितल्या त्यांनी. हे वैराग्य म्हणजे नेमकं काय? वैराग्य म्हणजे की ज्या ज्या गोष्टी आपण करत असतो त्याच्यामध्ये पूर्णपणे आपण आसक्त असतो आणि त्या आसक्तीतनं आपण जेव्हा बाहेर पडतो आणि ती गोष्ट क्षणिक आहे, तात्पुरती आहे ह्याची जाणीव होते, तेव्हा मात्र काय होतं आपल्याला तिथं मन आपलं जास्त राहत नाही. आणि दुसरं म्हणजे अभ्यास. अभ्यास म्हणजे सराव करायचा, प्रॅक्टिस. आणि आपल्याला माहित आहे practice makes the man perfect. मग प्रॅक्टिस कशी करायची? आपण प्रॅक्टिस अशी करायची की आपण ज्या ज्या ठिकाणी राहतो, वावरतो, ते ठिकाण काही काळापुरतच आहे, ती वस्तू, व्यक्ती त्याचा म्हणजे कायमस्वरूपी माझ्याजवळ राहील असा भाव न ठेवता हे काही काळापुरतच माझ्याकडे आहे असं जर आपण ठेवलं, मनाला सांगितलं, त्याला प्रशिक्षण दिलं, तर काय होणार, नक्कीच हे मन चंचल न राहता स्थिर राहील. हरे कृष्ण.